अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
राज्यात गेल्या काही महिन्यांपूर्वी वादाच्या भोवऱ्यात सापडलेली तलाठी भरतीचा विषय आता संपुष्टात आल्याचं दिसून येत आहे. कारण राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते काल नवनिर्वाचित तलाठ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं आहे. तलाठी भरतीवरून कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार आणि माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सरकारवर सातत्यानं टीका केली होती. विशेष म्हणजे आमदार रोहित पवार यांनी तलाठी भरतीचा मुद्दा लावून धरला होता. मात्र शासनानं परीक्षांचा निकाल अंतिम ठरवत मेरिट लिस्टमधील उमेदवारांना नियुक्तीपत्र दिले. तलाठी भरतीमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आमदार रोहित पवार आणि बाळासाहेब थोरात यांनी केला होता. याबाबत राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की जिल्ह्यातील दोन महाभागांनी याबाबत आरोप केले होते. मात्र तलाठी भरती ही पारदर्शक पद्धतीनं झाली असून आज आम्ही नवनियुक्त तलाठ्यांना नियुक्तीपत्र देत आहोत. ही या दोन महाभागांना चपराक असल्याचं म्हणत विखे पाटील यांनी बाळासाहेब थोरात आणि पवार यांच्यावर निशाणा साधला. तसेच या तलाठी भरतीत भ्रष्टाचार झाल्याचं थोरातांनी सिद्ध करावं, त्यांनी भ्रष्टाचार झाल्याचं सिद्ध केलं तर मी राजकारणातून बाजूला जाईल आणि थोरात भ्रष्टाचार सिद्ध करू शकले नाही तर त्यांनी बाहेर जावं, असं चॅलेंजच राधाकृष्ण विखे पाटील यांनी थोरात यांना दिलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.